आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
अस्तंबा यात्रेवरून परतणाऱ्या भाविकांच्या टेम्पोचा भीषण अपघात, 5 ठार, 10 गंभीर जखमी. Nandurbar जिल्ह्यातील घोटाणे गावात शनिवारी रात्री एक हृदयद्रावक घटना घडली. अस्तंबा ऋषी इथं यात्रेसाठी गेलेले भाविक घरी परत येत असताना त्यांचं वाहन छोटा टेम्पो हा दरीत कोसळला. या भीषण अपघातात 5 भाविकांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला असून सुमारे 10 जण गंभीर जखमी असून काहींची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजतंय. अपघात झालेला टेम्पो एकूण 10 ते 12 भाविकांना घेऊन निघाला असल्याचं सांगण्यात येत होतं. तसेच ते घरी परत येताना अस्तंबा ऋषी घाटमाथ्यावर वाहनाचा ताबा सुटल्यानं टेम्पो हा दरीत कोसळला. स्थानिक ग्रामस्थांनी तातडीनं मदतकार्य सुरू केले. जखमींना Nandurbar आणि तळोदा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यातील काहींची प्रकृती चिंताजनक आहे. मृतांमध्ये 5 जणांचा मृत्यू तर 10 व्यक्ती जखमी असून अपघातामुळे घोटाणे गावावर शोककळा पसरली आहे. गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. अपघाताचं नेमकं कारण शोधण्यासाठी पोलिसांकडून तपास सुरू असून प्रशासन व स्थानिकांनी सदर घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थ, पोलीस आणि रुग्णवाहिका कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. सदर अपघातग्रस्त व्यक्तींना जिल्हाधिकारी कार्यालयातून देखील मदतीचं आश्वासन देण्यात आलं आहे. सदर दुर्घटना गावासाठी मोठी दुःखद घटना ठरली असून मृतांच्या कुटुंबीय व गावात शोककळा पसरली आहे. प्रशासनाकडून अपघातग्रस्त कुटुंबियांना योग्य ती मदत देण्याची मागणी देखील यावेळी होत आहे. प्रतिनिधी पंकज पाटील.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.